गुढीपाडव्याच्या निमित्ताने निघणारी तरुण भारत अस्मिताची बाईक रॅली ही आपल्यासाठी एक विशेष पर्वणी आहे. पहिल्या फळीमध्ये बुलेट रायडर्स महिला पथकाचा समावेश असणार आहे. आपण बुलेट रायडर्स असाल तर या रॅलीमध्ये अग्रभागी राहण्याची संधी आपल्याला मिळेल. यासाठी आपण त्वरित संपर्क करा nine five one three three five one one zero four किंवा nine three seven nine triple seven three double eight. बुलेटच्या rally विशेष पथकामध्ये सहभागाची संधी दवडू नका.
मराठी माझी माय बोली, लोकांनी परदेशी नेली, साऱ्यांनी दिला तिला मान, अवघ्या महाराष्ट्राची शान.
बेळगाव शहरात प्रथमच बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले असून महिलांची उत्सुकता वाढली आहे. नोंदणीच्या माध्यमातून महिलांचा उत्तम प्रतिसाद लाभत असून विशेष म्हणजे या बाईक रॅलीत कोल्हापूर शहरातील महिला रायडर उपस्थित राहणार आहे. कोल्हापूर अंदमान कोल्हापूर ही राईड पूर्ण करणारी रायडर गायत्री पटेल व विशाखा या भारतातील पहिल्या महिला रायडर्स आहेत. नुकताच अंदमान बेटांवर स्वतःच्या बाईकवरून प्रवास करून त्यांनी विश्वविक्रमासाठी प्रयत्न केला आहे. त्यामुळे रॅलीत विक्रमवीर महिलांची उपस्थिती आकर्षणाचा विषय ठरणार आहे. कोल्हापुरातील टिंबर मार्केट व्यावसायिक लक्ष्मण पटेल यांची कन्या गायत्री पटेल यांना बाईक रायडिंगची आवड होती. याला परिवाराने साथ दिली. कोल्हापुरातच बी बी एपर्यंतचे शिक्षण पूर्ण केल्यानंतर तिने इंटिरियर डिझायनिंग केले. मुलींनी दुचाकी शिकणे ही गरजच आहे. मात्र जून दोन हजार सोळामध्ये गिअर बाईक शिकण्यास सुरुवात करून लायसन्स काढून बाईक क्लब जॉईन केला. तेव्हापासून क्लबच्या माध्यमातून रविवार सोमवार राईड करायला सुरुवात केली. पुढे वेगाचे जणू वेडच लागले. नवनव्या स्थळांना भेटी देण्याचा छंद लाभला. यासाठी घरचे पाठबळ आणि प्रोत्साहन मिळाले. तिने फेब्रुवारी दोन हजार सतरामध्ये कोल्हापूर कन्याकुमारी कोल्हापूर हे तीन हजार सहाशे किलोमीटरचे अंतर पार केले. कोल्हापूर लेह लडाख, स्पिती व्हॅली कोल्हापूर या राईडमध्ये सहभागी झाली. ही राईड जून दोन हजार सतरामध्ये झाली. या राईडमध्ये तीन रायडर्ससोबत मिळून आठ हजार किलोमीटरहून अधिकचा प्रवास तिने पूर्ण केला. यानंतर रायडिंगच्या या छंदाला साथ देत जुलै दोन हजार अठरामध्ये टी व्ही एसच्या एओजी या लेह लडाख ग्रुप राईडमध्ये सहभाग घेतला. त्यानंतर सोलो राईडला सुरुवात केली. त्यातून आत्मविश्वास वाढला, धाडस वाढले. राजस्थान राईड तसेच राष्ट्रीय स्तरावरील रॉयल एनफिल्ड रायडर मेनियामध्ये सहभाग घेतला व तिसरा क्रमांक पटकावला. कोल्हापूर भूतान कोल्हापूर ही राईड करणारी ती कोल्हापुरातील पहिली महिला रायडर आहे. अंदमानपर्यंतच्या प्रवासात कोल्हापूर येथून विशाखापट्टणमपर्यंत तिने एकटीने बाईक राईड केली. पुढे आणखीन तीन बायकर्सची सोबत मिळाली व तो प्रवास पूर्ण केला. एका पाठोपाठ एक मोहिमा यशस्वीपणे पार करत गायत्री यशोशिखरावर पोचली असून तिने कोल्हापूरचे नाव उज्ज्वल केले आहे. शिवाय बेळगावमध्ये आयोजित पहिल्या वहिल्या महिला बाईक रॅलीत सहभागी होऊन रॅलीची शान वाढविणार आहे.
tarun bharat अस्मिता प्रस्तुत भव्य अस्मिता बाईक रॅली. सहभागी होण्यासाठी आमच्या अस्मिता dot Tarun Bharat dot com या वेबसाईटवर रजिस्टर करू शकता किंवा आमच्या nine five one three three five one one zero four या व्हॉट्सअप क्रमांकावर आपले नाव, mobile number, email I D, marital status, जन्मतारीख आणि ठिकाण ही माहिती पाठवून रजिस्टर करू शकता. अधिक माहितीसाठी आमच्या वरील वेबसाईटवरील टर्म अँड कंडिशनवर क्लिक करा. सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.